नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पावभाजी बनवणार आहोत. सगळ्यांना आवडेल अशी एकदम पटापट आणि सोप्या पद्धतीने आपण ही पावभाजी बनवतोय. पहिल्यांदा मी कुकरमध्ये इथे बटाटे घालते. मी इथे 6 माणसांची पावभाजी बनवते, त्यासाठी 9 बटाटे घेतलेले आहेत आणि 1 बीट घेतलं आहे, रंगासाठी बीट घालते आहे. आणि त्याच्यामध्ये बटाटा आणि बीट बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. मी इथे बटाटे सगळे तासून घेतलेले आहेत, तासूनच उकडणार आहे, म्हणजे ज्यावेळी आपले बटाटे उकडले जातील त्यावेळी आपण पटापट ते बारीक करू शकतो. इथे मी कुकरला 4 शिट्ट्या काढणार आहे, कारण बटाटा एकदम छानपैकी शिजला पाहिजे, बटाटा आणि बीट दोन्हीही. आता आपले हे शिजलेले आहेत बटाटे छानपैकी, बघा तुम्ही बघू शकता, असे बारीक करून घ्यायचे आहे सगळं अशा पद्धतीने. आता आपण एक कढई ठेवणार आहोत गॅसवर, आतमध्ये तेल घालायचं आहे. तेल थोडं व्यवस्थितच घालायचं, कारण कांदा व्यवस्थित भाजला पाहिजे म्हणून. मी इथे 3 कांदे घेतलेत मोठे, बारीक चिरून घ्यायचं आहे कांदा आणि मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजल्यानंतर आतमध्ये आपण आता शिमला मिरची घालणार आहोत आणि आतमध्ये मी टोमॅटो घालणार आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. कांदा आपला थोडा भाजलेलाच आहे, आता शिमला मिरची आणि टोमॅटो भाजणार आहोत. हे बघा छानपैकी भाजलेला आहे आपला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची. हे पण मी थोडं बारीक करून घेणार आहे. आतमध्ये मी इथे मीठ घालते आहे, हळद घालणार आहे, मिरची पावडर घालणार आहोत आपण, कसुरी मेथी घालते आहे मी थोडीशी, त्याने फ्लेवर छान येतो कसुरी मेथीमुळे. आणि पावभाजी मसाला घालायचा आहे आपल्याला आतमध्ये. आणि हे सगळं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, छानपैकी भाजून घ्यायचं 2 मिनटं गॅसवर. आणि मी इथे 1 चमचा भरून आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. हे सगळं छान असं भाजायचं आहे आपल्याला. हे मिश्रण छानपैकी भाजून झाल्यानंतर आतमध्ये आपण हा बटाटा आणि जो बीट बारीक करून ठेवलेला ना, ते सगळं घालून मस्तपैकी असं ढवळून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे सगळं. हे बघा अशा पद्धतीने सगळं व्यवस्थित ढवळायचं आहे.
एकदम छानपैकी ढवळून घेतल्यानंतर आतमध्ये मी आता इथे मटार घातलेली आहे. हे ओले मटार आहेत, पटकन शिजणार. आतमध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आता. आणि भाजी पुन्हा एकदा छानपैकी मिसळून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकता छानपैकी एक जीव झालेली आहे. आता मी आतमध्ये एक चमचा अजून मिरची पावडर घालते आहे. आतमध्ये पावभाजी मसाला घातला आहे आणि मीठ घातलं आहे. मीठ थोडं कमी झालेलं, पाणी घातलं ना वाढवली, त्यामुळे आतमध्ये मीठ पण घातलेलं आहे. मी पावभाजी मसाला पुन्हा वरून घालते कारण त्याचा फ्लेवर छान येतो, वास मस्त येतो वरून घातल्यानंतर. आणि मिरची पावडर मी पहिल्यांदा थोडी कमी घातलेली कारण लहान मुलांना थोडं तिखट जास्त होतं ना म्हणून. आता त्याच्यावर आपण कोथिंबीर घालणार आहोत आणि आपली आता ही पावभाजी बनवून तयार झालेली आहे. इथे आता मी 2 बटरचे क्यूब घातलेले, हे ऑप्शनल आहे, तुम्ही नुसती त्या पावभाजीमध्ये बटर टाकलात तरी चालू शकतं. इथे मी बटर घातलेलं आहे, त्याच्यावर थोडासा पावभाजी मसाला आणि कोथिंबीर घालून या बटरमध्ये मी पावभाजी अशी छानपैकी भाजून घेणार आहे तव्यावर. हा लोखंडी तवा घेतलेला आहे मी. चव छान येते ह्याने असं केल्यामुळे. तव्यावरची पावभाजी काढून मी त्याच तव्यावर पुन्हा बटर घातलेला आहे आणि त्याच्यावर मी थोडासा पावभाजी मसाला आणि कोथिंबीर घालणार आहे. आणि आपल्याला ह्याच्यावर पाव भाजून घ्यायचा आहे. छानपैकी असं मस्त गरमागरम पाव करायचा. दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे पाव बटर घालून. आणि अशा पद्धतीने आपली ही पावभाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला तर मस्त झालेली. तुम्ही अशा पद्धतीने पावभाजी नक्की बनवून बघा, पटापट अशी.
तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.